दीदीचा पहिला दिवस आहे, सगळ्यांनी welcome करा दीदीला. Welcome दीदी. हां, चलो स्टार्ट करू. तर मी काय म्हटलं की आजच्या आपल्या स्टोरीचं नाव आहे मुंग्यांची ताकद. ताकद म्हणजे माहिती आहे सगळ्यांना?
हो.
हां. आणि आपल्या प्राण्यांमधला सगळ्यात लहान प्राणी कुठला आहे? नाही.
मुंगी.
येस, व्हेरी गुड, मुंगी. मुंग्यांचे प्रकार कुठले कुठले असतात? कुठल्या कुठल्या प्रकारच्या मुंग्या आहे?
रेड मुंगी, काळी मुंगी, लाल मुंगी.
व्हेरी गुड. व्हेरी गुड. शाबास. म्हणजे तीन प्रकारच्या मुंग्या आहेत. तर मुंगी म्हणजे सगळ्यात लहान प्राणी आहे, पण ती मुंगी लहान असूनही तिची ताकद खूप मोठी आहे. म्हणून आपण कोणालाही लहान असले तरी त्यांना चिडवायचं नाही, त्यांना लहान समजायचं नाही. तर आपण आज त्याच लहानशा मुंगीची स्टोरी बघणार आहोत. ठीक आहे. एक खूप मोठं जंगल होतं. त्या जंगलात एक मोठा साप राहायचा. त्या सापाचं खूप मोठं वारूळ होतं. साप कुठे राहतो? वारुळामध्ये. आणि तो साप सगळ्यांना त्रास द्यायचा, सगळ्यांना चावायचा, कोणाला खायचा, कोणाची शिकार करायचा. आणि त्या सापाच्या वारुळाच्या बाजूला मुंग्यांचं छोटंसं वारुळ होतं. त्या छोट्या वारुळामध्ये मुंग्या राहायच्या आणि मोठ्या वारुळामध्ये कोण राहायचा? साप.
छोटे छोटे ना दाणे खाते.
हो हो, छोटे छोटे दाणे खातो. आणि मग एक दिवस काय झालं, तो साप सगळ्यांना त्रास द्यायचा आणि साप एक दिवस जंगलात आला आणि तो साप त्याच्या मोठ्या वारुळामध्ये जाण्याऐवजी तो मुंग्यांच्या वारुळामध्ये गेला, म्हणजे छोट्या वारुळामध्ये गेला. मग त्या वारुळामध्ये गेल्यावर ते छोटूसं मुंग्यांचं घर छोटंसं होतं, सापाचं घर मोठं होतं. तर त्या छोट्या घरात जाताना त्या सापाला खूप सारं त्याच्या पाठीला लागलं, रक्त आलं आणि त्या रक्ताचा वास त्या छोट्या छोट्या लाल मुंग्यांना आला. मग त्या मुंग्यांना वाटलं की आपल्या घरात कोणीतरी गेलाय, चोर गेलाय कोणीतरी. म्हणून मुंग्यांनी पाहिलं, त्या रक्ताचा वास आला सापाच्या. मुंग्यांनी बघितलं की तो साप आपल्या वारुळात गेलाय. मग मुंग्या चिडल्या. मुंग्यांना वाटलं की ह्या सापाने आपले अंडे खाल्ले. म्हणून त्या सगळ्या मुंग्या एकत्र झाल्या. छोट्या छोट्या मुंग्या सगळ्या एकत्र झाल्या. त्यांनी ठरवलं की आता सापाला शिक्षा द्यायची. म्हणून त्या मुंग्या सापाला चावल्या चावल्या आणि साप खूप घाबरला. सापाला वाटलं, एवढूशा मुंग्या, मी तर खूप ताकदवर आहे आणि ह्या मुंग्या मला कशा चावतील? पण त्या मुंग्या एकत्र झाल्या आणि त्या मुंग्यांनी सापाला चावलं आणि तो साप मरण पावला आणि आपली गोष्ट संपली. तर या गोष्टीतून आपण काय शिकायचं आहे की कितीही छोटी वस्तू, प्राणी, कितीही छोटा माणूस असला तरीही त्याला आपण चिडवायचं नाही की तू लहान आहे, तुला हे जमणार नाही. एवढ्या मोठ्या सापाला एवढूशा मुंग्यांनी हरवलं. ठीक आहे, समजली गोष्ट? आवडली सगळ्यांना? म्हणून मुंग्यांची ताकद ही श्रेष्ठ आहे. चलो क्लॅप करो अभी.